नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठामध्ये गूळ घालून एक मस्त खुसखुशीत अशी recipe बनवणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी एका भांड्यामध्ये एक वाटी गूळ घ्यायचा. तर इथे मी काळा गूळ वापरलेला आहे. आता यामध्ये पाऊण वाटी गरम पाणी ओतायचं. तर मी ते गूळ पावडर वापरलेली आहे, त्यामुळे मी यामध्ये गरम पाणी ओतून तो विरघळून घेत आहे. पण जर गूळ चिरून घेतला असेल किंवा गुळाचे खडे असतील तर सरळ हे भांडं गॅसवर ठेवून गूळ वितळवून घ्यायचा. आता हे बाजूला ठेवूया व दुसरी तयारी करूया. तर एका भांड्यामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. तर पीठ असं थोडंसं हलकं दाबून घ्यायचं. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. तर अगदी पाव चमचा मीठ घातलेला आहे. यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. तसेच यामध्ये 2 चमचे चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घालायचं. यानंतर 3 चमचे तेलाचं मोहन घालायचं. म्हणजे तेल एकदम कडकडीत गरम करायचं आणि यामध्ये ओतायचं. आता तेल खूप गरम आहे तर एका चमच्याने घातलेलं सर्व साहित्य एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेलाचं मोहन घातल्यामुळं या कापण्या एकदम छान खुसखुशीत तयार होतात. तर आता थोडं मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा हे हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. कारण हाताने मिक्स केल्यामुळं काय होतं, जे तेलाचं मोहन घातलेलं आहे ते पिठाला अगदी छान लागतं. कारण हे पीठ आपल्याला हाताने छान असं चोळून चोळून घ्यायचं, म्हणजे मोहन अगदी व्यवस्थित या पिठाला लागतं. तर हे पहा, पीठ अगदी भुसभुशीत झालेलं आहे. आणि काय करायचं, पिठाचं अशी एक मूठ करायची, तर या पिठाचा मुटका बनतो, म्हणजे मोहन अगदी या पिठाला चांगलं लागलेलं आहे. आता यानंतर जो आपण गूळ वितळवून ठेवला होता ते गुळाचं पाणी सर्वात आधी गाळून घ्यायचं व या पिठामध्ये ओतून हे पीठ या पाण्यामध्ये मळून घ्यायचं. हवं तर या पिठामध्ये आपण बडीशेप, सुंठ किंवा जायफळाची पावडर जरी घातली तरीही चालेल, पण आता आपण एकदम साध्या पद्धतीने बनवतोय त्यामुळे फक्त वेलची पावडरच घातलेली आहे. तर असं थोडं थोडं करत हे पाणी या पिठामध्ये घालायचं आणि पीठ चांगलं मळून घ्यायचं. तर 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी आपण इथे 1 वाटी गूळ वापरलेला आहे. यामुळे या कापण्या अगदी छान गोड तयार होतात. आणि बघू शकताय पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे, म्हणजे गुळाचं पाणी संपलेलं आहे आणि पीठसुद्धा छान मळून तयार झालेलं आहे. तर पीठ इथे थोडंसं घट्टच आहे. पीठ आपल्याला इथे पातळ मळायचंच नाही आणि चपातीच्या पिठापेक्षा सुद्धा आपल्याला हे घट्ट मळायचं आहे. अगदी पुरीचं पीठ जसं असतं त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळलं तरीही चालेल. आणि आता मळताना पाहू शकताय असं थोडंसं दुमडून दुमडून हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे याच्या लेअर अगदी छान पडतात व हे पीठसुद्धा अगदी छान मळलं जातं. तर 2 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी गूळ आणि त्यामध्ये पाऊण वाटी आपण पाणी घातलं होतं व गुळाचं पाणी आपण इथे पूर्ण थंड करून व गाळून घेतलेलं होतं. तर आता बघू शकताय पिठाचा छान असा गोळा इथे तयार झालेला आहे.
काळा गूळ वापरलेला आहे त्यामुळे थोडासा कलर काळपट आहे, तर पिवळा गूळसुद्धा आपण इथे वापरू शकतो. तर इथे पीठ पहा थोडंसं घट्टच मळायचं व हे आता 5 मिनटं बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत दुसरी तयारी करायची. एका कढईमध्ये तेल तापवत ठेवायचं व दुसरीकडे आता हे पोळपाट लाटणं घेतलेलं आहे. आता मळून ठेवलेलं पीठसुद्धा पहा छान मुरलेलं आहे. आता यातलं थोडंसं पीठ घेऊया व हातावरती गोल गोल करून याचा गोळा बनवायचा. तर चपातीपेक्षा थोडासाच मोठा गोळा बनवलेला आहे. आता हा लाटून घेऊयात. आता गोळा जर एकदम पातळ लाटला तर ज्या कापण्या आहेत त्या कुरकुरीत बनतात आणि गोळा थोडासा जाड लाटला तर या कापण्या खुसखुशीत बनतात. पण खूप जाड ठेवायचा नाही, नाहीतर आतून कच्चंही राहू शकतं. तर आता आपण इथे पिठाचा वापर न करता गोळा लाटत आहोत, पण अजिबात पोळपाटाला ते चिटकत नाही, म्हणजे पीठ अगदी व्यवस्थित झालेलं आहे, सर्व प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता इथे गोळा लाटलेला आहे, तर खूप पातळ नाही बनवलेलं, थोडंसं जाडच ठेवलेलं आहे, तर चपातीपेक्षा थोडंसं जाड ठेवायचं. आता यानंतर यावरून थोडेसे तीळ घालायचे किंवा खसखस घातले तरीही चालतील, तर माझ्याकडे तीळ आहे म्हणून तीळ वापरत आहे. आता तीळ याला चांगले चिकटण्यासाठी यावरून थोडंसं हलकं प्रेस करत लाटणं फिरवायचं, म्हणजे तीळ एकदम चांगले चिकटले जातात. तर हे पहा, तर आता कडेला जास्त तीळ घातलेले नाहीत कारण या कडा आपल्याला कट करायच्या आहेत. तर एका सुरीने किंवा अगदी उलातण्याने सुद्धा आपण या कडा अशा कट करून घेऊ शकतो. तर चारी बाजूनी या कडा कापायच्या म्हणजे याला चौकोनी शेप येतो. आता यानंतर याच्या कापण्या करून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने सुरीने पुन्हा याला उभे कट मारायचे. तर जितकं आपल्याला छोटं मोठे हवे आहे त्याप्रमाणे अंतर ठेवून असे कट मारायचे व यानंतर पुन्हा तिरका कट मारायचा, म्हणजे अगदी डायमंड शेपमध्ये या कापण्या येतात. तर कापण्यांचा आकार हा विशेषतः डायमंड शेपमध्ये असतो म्हणून या अशा कापलेल्या आहेत. तर हे पहा, असं तिरकं कट केल्यानंतर याला छान असा डायमंड शेप येतो. तर जसे आपल्याला बारीक मोठ्या हवे आहेत त्याप्रमाणे हे अंतर ठेवायचं. आता सर्व कापण्या अगदी व्यवस्थित निघालेल्या आहेत आणि तीळसुद्धा यावरती छान चिकटलेले आहेत. आता इकडे तेलसुद्धा अगदी छान गरम झालेलं आहे. तर यामध्ये छोटासा गोळा टाकून पाहूया. तर असा बुडबुडे येऊन तो पटकन वर आला की तेल तापलेलं आहे. तर आता हे आपण तेलातून काढून टाकूया. आता या तेलात कापण्या टाकूया. तर अशा पद्धतीने हाताने एक एक टाकू शकतो किंवा झाऱ्यामध्ये घेऊन अशा बऱ्याच कापण्या यामध्ये आपण टाकू शकतो. तर सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची, कारण कापण्या ज्यावेळेला आपण तेलामध्ये टाकतो त्यावेळेला तेलाचं तापमान थोडंसं कमी होतं, म्हणून गॅसची फ्लेम थोडीशी हायच ठेवायची, म्हणजे तेलाचं तापमान अगदी व्यवस्थित राहतं. तर कापण्या तेलामध्ये टाकून झाल्यानंतर मग गॅसची फ्लेम मध्यम करायची व कापण्या पूर्ण तळत आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची, म्हणजे कापण्या आतपर्यंत तळल्या जातात. तर आता बघू शकताय कापण्या आपल्या फुललेल्या आहेत, म्हणजे थोड्याशा फुगलेल्या आहेत. आणि झाऱ्याने काय करायचं, त्यांना सारखं उलटसुलट करायचं, म्हणजे या दोन्ही बाजूनी अगदी छान तळल्या जातात व या कापण्यांना लेअरसुद्धा खूप छान पडतात तळल्यानंतर, तुम्ही पाहालच. तर हे पहा की कापण्या अगदी छान तळत आहेत आणि सर्व कापण्या अगदी फुललेल्या आहेत. तसेच सुरुवातीला तेलामध्ये कापण्या टाकताना खूप जास्त टाकायच्या नाहीत, आपल्या तेलाचा अंदाज घेऊनच त्या प्रमाणात या कापण्या टाकायच्या, नाहीतर जास्त कापण्या जर टाकल्या तर तेलाचं तापमान जे असतं ते कमी होतं आणि या कापण्या मऊ पडतात. व त्यानंतर फ्लेम मीडियम टू लोमध्ये ठेवायची, कारण यामध्ये आपण गूळ घातलेला आहे. जर जास्तच भाजला गेला तर ते अगदी कडकडीत होतात. तर कापण्या तळायला खूप वेळसुद्धा लागत नाही, कारण आपली फ्लेम जी असते ती मीडियममध्येच असते आणि अगदी लास्टलाच ती लो करायची. तर बघू शकता इथे कापण्या छान अशा तळल्या गेलेल्या आहेत. तर थोडासा कलर डार्क यायच्या आधीच या कापण्या काढायच्या, कारण या कापण्या थंड होईपर्यंत अजून कलर येतो. तर कापण्या इथे अगदी छान तयार झालेल्या आहेत. या झाऱ्यामध्ये त्या चांगल्या निथळून घ्यायच्या, म्हणजे अजिबात तेलकट होत नाहीत. आता या कापण्या आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊयात. तर इथे मी अजून एक गोळा लाटून घेतलेला आहे. या गोळ्याच्या मात्र आपण कडा कापणार नाही आहोत, तर यावरती डायरेक्ट तीळ घालायचे. तर तीळ अगदी कडेपर्यंत घातले तरीही चालतील. तर कडा न कापता सुद्धा आपण या कापण्या कापू शकतो. तर आता हे लाटणं फिरवून घेऊया व यानंतर याच्या कडा न कापता आपण याच्या कापण्या कापून घेऊयात. तर या कापण्या आपण थोड्याशा मोठ्याच ठेवूयात, म्हणजे थोडं मोठं अंतर ठेवलं की कापण्यासुद्धा मोठ्या बनतात. तर बघू शकताय खूप छान अशा या कापण्या तयार झालेल्या आहेत आणि अगदी पौष्टिक कापण्या आहेत या. आता या सर्व कापण्यासुद्धा आपण तळून घेऊयात. तर हे पहा इथे सर्व कापण्या तळून घेतलेल्या आहेत. कलरसुद्धा छान आलेला आहे आणि तीळसुद्धा पहा यावरती छान चिकटलेले आहेत. तर अगदी खुसखुशीत कापण्या आहेत व यावरती लेअरसुद्धा पहा अगदी छान लेअर आलेली आहे आणि तितक्याच त्या फुललेल्या सुद्धा आहेत, म्हणजे फुगलेल्या सुद्धा आहेत. तर खूप छान या कापण्या तयार होतात. आता एक कापणी आपण इथे मोडून पाहूया. अगदी खुसखुशीत या कापण्या तयार होतात आणि अगदी आतपर्यंत या तळल्या गेलेल्या आहेत. आता ही आपण खाऊन टाकूयात, कारण तितक्या ते छान तयार झालेले आहेत, खूप मस्त झालेले आहेत आणि गोडीचं प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट आहे. तर सर्व कापण्या अगदी अशाच मस्त इथे तयार आहेत, खूप छान लागतात, म्हणजे मुलांनासुद्धा अगदी आवडतात, इतके ह्या छान तयार झालेल्या आहेत. शिवाय त्या पौष्टिकसुद्धा आहेत. तर हे पहा अजून एक कापण्याचा चुरा झालेला आहे, तो सुद्धा खाऊया, कारण इतक्या त्या खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. शिवाय तोंडात टाकताच विरघळतील अशा गोड तयार झालेल्या आहेत व बनवायला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही आणि अगदी कमी साहित्यात बनतात. म्हणजे आपण इथे अगदी साध्या पद्धतीने तयार केलेल्या आहेत, तरी पण मस्त खुसखुशीत तयार झालेले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe? Recipe जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन recipe सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.